आपल्या जे विदर्भाची भाषा आहे ना भाई, आपल्या जे अमरावतीची भाषा आहे, आपल्या जे यवतमाळ अकोल्याची भाषा आहे, ते वऱ्हाडी मराठी आहे. आता वऱ्हाडी मराठी म्हणजे हा एक प्रकार झाला मराठीचा, ज्याच्यात मराठी भाषा थोडीशी वेगळी वाटते. पुणेकर, मुंबईकर, अहमदनगरमध्ये किंवा ठाणे कल्याणला लोकांना थोडं ते वेगळं वाटू शकते. आता ते वाटते तर लोकांना वाटते आपल्या म्हणजे हे पुण्यात आपल्या विदर्भाचा तिरस्कार केला जातो, आपल्याला थोडं नेग्लेक्ट केल्या जाते, हे तुम्हाला एक्सेप्ट करा लागेल. हा, तुम्ही घराच्या बाहेर निघाले नाही तर त्याच्यात माझी काही गलती आहे नाही. ऑफकोर्स आपला विदर्भ एमपीला बॉर्डर शेअर करतो, छत्तीसगडला करतो, हैदराबादला करतो. आपल्या मराठीमध्ये बदल आहे, याचा अर्थ असा नाही की आम्ही मराठी नाही. आता आमच्या, सपोज आमच्या, in the sense I am talking about Vidarbha. आता आमच्या गाडगे महाराजांचे कोणतं पण पुस्तक उचलून वाचा, त्यांचे पब्लिक ओपिनियन उचलून वाचा, त्याच्यात तुम्हाला वऱ्हाडी भाषा दिसत. आता हेच म्हटलं ना तर लोकांना थोडं वेगळं वाटते, एक्सेप्ट नाही करत. आता याच्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, जे रिस्पॉन्सिबल कॉन्टेंट क्रिएटर्स आपल्या अमरावतीचे, अकोला, यवतमाळचे आहे, त्याने या मराठी भाषेले ओव्हर, वऱ्हाडी मराठीला ओव्हर एक्झॅगरेट केलं, अति दाखवलं, तर त्यांना ते असं वाटते की हे भाषाच असं खराब काइंड ऑफ आहे. आता मला हे सांगा, दिल्लीमध्ये एक शब्द कॉमन वापरला जातो शिवीगाळमध्ये, भेंचोद. तिथचा तो स्लँग झालेला आहे. स्लँग म्हणजे आहे ना, ते वारंवार आपण वापरतो. आता भेंचोद हे शिवी किती इलॉजिकल आहे, पण आपण तेच म्हटलं का रे भोसडीच्या. Of course we all are from our mother's womb, आईच्या पोटातून निघाला भोसडीच्या. It's logical शिवी, पण ते भेंचोद किती वल्गर शिवी आहे. पण तिथेच ते शिवी अशी कॉमनली यूज होते, पण आपल्या महाराष्ट्रात आपण म्हटलं तर किती वेगळं वाटणार. भोसडीच्या पण म्हटलं, हे वऱ्हाडी शिवी होय का रे भोसडीच्या, इकडे गावात खूप वेळा यूज केल्या जाते. पण याच्यावर हे थोडं हे, हा माझा हा टॉपिक असा आहे ना, याच्यावर ओ my God काय बोलत आहे, पण of course you all are agree on my point. That's what my motive is की हाँ, जो कोई बोल रहा नहीं है ना, वो अपन वो कैसा होता है, स्कूल में, आपल्या शाळेत ना आपल्याला सेक्स एज्युकेशन शिकवत होते, विमेन्स का period cycle, then how male hormone change. आपण हसत होतो, ओबे काय म्हणून राहिली टीचर, काय म्हणून राहिली. आता त्याचा इम्पॉर्टन्स कळत आहे. मला वाटले भारतामध्ये सेक्स एज्युकेशन थोडं चांगल्याने शिकवलं तर अर्ध्यात जास्त रेपचे अमाऊंट कमी होतील, मुलींना बॅड टचेस समजतील. पण याच्यावर न बोलून जे इम्पॉर्टंट, जे समाजाला एक शेप देतात राजनेता किंवा काही मोठे लोक, फॉर एक्झाम्पल इन्फ्लुएन्सर्स मोठ्यामध्ये नाही आहेत, पण 100 लोक त्यांना बघतात, तर त्याच्यात आपल्याला समजलं पाहिजे की आपण ऑडियन्सला काय सांगू इच्छितो. You got my point? तर इन्फ्लुएन्सर होणे भी आज एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. Fame comes with responsibility. माझा जो मेंटर आहे हमेशा मला बोलतो की फेम, तेरे पे फेम आएगा तो रिस्पॉन्सिबिलिटी आएगी और बी रिस्पॉन्सिबल. जो फेम बिना रिस्पॉन्सिबिलिटी का रहता है वो वाहियात फेम होता है, वो टिकता नहीं है. I hope you got my point. Jai Hind, Jai Vidarbha.